नमस्कार, Marathmolya recipes by sunita या आपल्या चॅनलवर मी सुनीता सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजची आपली खास रेसिपी आहे ती म्हणजे चिकन पुलाव. तर एकदम सुटसुटीत आणि चविष्ट असा चिकन पुलाव कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि ही रेसिपी मला माझ्या आईने शिकवलेली आहे, तर मला खात्री आहे तुम्हाला ती नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. चला तर मग आजच्या आपल्या खास रेसिपीला सुरुवात करूयात. तर चिकन पुलाव बनवण्यासाठी इथं मी पाऊण किलो चिकन दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला चिकनला हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे. यामध्ये टाकूयात अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे मीठ. हळद आणि मीठ सर्व चिकनला अगदी व्यवस्थित एकसारखं असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता चमच्याच्या मदतीने मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर पहा, सर्व चिकनला हळद आणि मीठ अगदी व्यवस्थित एकसारखं लागलेलं आहे. आता हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर मी एक पातेलं ठेवले आणि त्यामध्ये दोन पळ्या इतकं तेल टाकते. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकते. दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकते. कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटातच कांदा चांगला परतून होतो. तर पहा, आपला कांदा इथे व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ लावून घेतलेले जे चिकन आहे ते टाकायचं आहे. तर पहा, याप्रमाणे सर्व चिकन मी या तेलामध्ये टाकून घेतले. आता मोठ्या गॅस फ्लेमवर हे चिकन आपल्याला दोन ते तीन मिनिटे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर पहा, चिकन व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवूयात आणि यावर आपल्याला एक दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचे. हे पाणी गरम होईपर्यंत आतल्या चिकनला मिठाचं पाणी सुटतं आणि हे पाणी गरम झाल्यानंतर आपण हे त्यातच ओतून घेणार आहोत आणि या पाण्यात आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथं मी पुलावसाठी लागणारा बासमती तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे आपला पुलाव अगदी सुटसुटीत होतो. तर पाऊण किलो चिकनसाठी इथं मी पाऊण किलोच तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपल्याला दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
तर पहा, याप्रमाणे तांदूळ मी व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता यातलं पाणी काढून घेते आणि यामध्ये आता मी पुन्हा एक ग्लास पाणी टाकून ठेवणार आहे. पाणी टाकून हे तांदूळ आपल्याला पंचवीस ते तीस मिनिटे असेच भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत इथं मी वाटणासाठी लागणारं साहित्य काढून घेतलेलं आहे. तर इथं आहे अर्धी वाटी सुक्कं खोबरं, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर. हे मी पाणी न टाकताच मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहे. आणि पहा, तोपर्यंत इकडं ताटातील पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आणि आता पाहूयात, पातेल्यातील चिकनलाही मिठाचं अगदी भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. याप्रमाणे मिठाचं पाणी जेव्हा चिकनला सुटतं त्यावेळेस मीठ चिकनमध्ये व्यवस्थित असं मुरतं आणि आपले चिकनचे पीस त्यामुळे चवीला एकदम छान लागतात. आता मी ताटलीतलं गरम झालेलं पाणी यामध्येच टाकून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा यावर झाकण ठेवून त्यामध्ये पुन्हा पाणी घालून ठेवणार आहे आणि वीस मिनिटे हे चिकन असंच शिजवून घेणार आहे. तर चिकन शिजेपर्यंत इकडं मी पुलावच्या फोडणीची तयारी केलेली आहे. त्यासाठी इथं मी चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत आणि एक मोठं टोमॅटोही बारीक चिरून घेतलेला आहे. आणि हे आहे आपलं आलं लसूण खोबरं कोथिंबीर याचं वाटण. त्याचबरोबर इथं मी काही खडे मसाले आणि पावडर मसाले काढून घेतलेले आहेत. हे मसाले कोणते आहेत हे आपण पुढे पाहूयात. तर पहा, वीस मिनिटानंतर आपलं चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. आता यातील चिकनचं सूप सेपरेट काढून घेणार आहे आणि चिकनचे पीसही एका बाजूला काढून ठेवणार आहे. तर पहा, पुलावसाठीची आपली सर्व पूर्वतयारी झालेली आहे. आता आपण पुलाव फोडणीला घालून घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी एक मोठं पातेलं ठेवले आणि त्यामध्ये चार ते पाच पळ्या इतकं तेल टाकते. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये टाकूयात एक मसाला वेलदोडा, चार छोटे वेलदोडे. यामध्ये खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता यामध्ये मी दोन तमालपत्रही टाकलेली आहेत आणि आता हे व्यवस्थित तळून घेऊयात. आणि यामध्ये आपण जो उभा चिरून घेतलेला कांदा आहे तो आता मी टाकते. कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा तळण्यासाठी आपल्याला चार ते पाच मिनिटे इतका वेळ इथं लागणार आहे. तर पहा, चार पाच मिनिटातच कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो टाकते. टोमॅटोही आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर पहा, कांद्याबरोबर टोमॅटोही अगदी सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण जे आलं लसूण खोबरं कोथिंबीर याचं वाटण करून घेतले ते टाकूयात. हे वाटणही आपल्याला अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. वाटण भाजण्यासाठी तेल जर आपल्याला कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकू शकता किंवा दोन चमचे साजूक तूप टाकलं तरीही चालेल, त्यामुळेही आपल्या पुलावला खूप छान असा फ्लेवर येतो. तर यामध्ये पुन्हा मी एक पळी तेल टाकून घेतलंय आणि आता यामध्ये पावडर मसाले घालूयात. तर ही आहे एक चमचा धना पावडर, दोन चमचे एव्हरेस्टचा चिकन मसाला, दोन चमचे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित तेलात परतून घ्यायचे आहेत. चिकन मसाला आणि बिर्याणी मसाला इथं अजिबात स्किप करू नका, कारण या मसाल्यामुळेच आपल्या पुलावला खूप छान असा फ्लेवर येतो. तर पहा, सर्व मसाले व्यवस्थित परतून झालेत. आता यामध्ये शिजवून घेतलेले चिकनचे पीसेस आहेत ते ॲड करूयात आणि पुन्हा थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यावर आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी अर्ध्या लिंबातल्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि त्यातील सर्व रस या चिकनच्या पीसवर मी पिळून घेत आहे. त्यामुळे चिकनच्या पीसला अगदी एक चटपटीतपणा येतो आणि पुलावची टेस्टही वाढते. तर पहा, आता पुन्हा व्यवस्थित परतून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला आपण जे भिजवून ठेवलेले तांदूळ आहेत ते टाकायचे आहेत. तर तांदळातलं पाणी मी काढून घेतलंय आणि सर्व तांदूळ आता मी या चिकनच्या पीसवर टाकून घेते. पंचवीस मिनिटे याप्रमाणे तांदूळ भिजवून घेतल्यामुळे पुलावमध्ये तांदूळ अखंड राहतो, त्याचे तुकडे होत नाहीत आणि आपला पुलावही अगदी दहा मिनिटात शिजतो, म्हणजे आपला पुलाव अगदी झटपट तयार होतो. त्यामुळे नेहमी तांदूळ भिजवून घ्यावेत. तर पहा, दोन तीन मिनिटे तांदूळ आपले व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण जे चिकन सूप काढून ठेवलं आहे ते टाकून घेऊयात आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि जर गरज लागली तरच आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर भात आपला शिजण्याइतपत आपल्याला पाणी हवं आहे, म्हणून मी अर्धा ग्लास गरम पाणी यामध्ये पुन्हा ॲड केलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर अर्धा चमचा इतकं मीठ मी इथं टाकत आहे. तर चिकन शिजताना आपण दोन चमचे मीठ यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे अंदाज करून किंवा टेस्ट करूनही तुम्ही यामध्ये मीठ पुन्हा टाकू शकता. तर इथं मी अर्धा चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यावर आता थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात.
याला उकळी आल्यानंतर यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे आणि दहा मिनिटे हा पुलाव आपल्याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. मध्यंतरी एकदा झाकण काढून याला आपण हलवून घ्यायचं आहे आणि पहा दहा मिनिटातच आपला पुलाव शिजून तयार होतो. तर पाहूयात दहा मिनिटानंतर. तुम्ही पाहू शकता खूप छान आणि मस्त सुटसुटीत असा आपला चिकन पुलाव इथं तयार झालाय आणि चवीलाही तो अतिशय चविष्ट असा तयार झालेला आहे. आता यावर मी थोडीशी कोथिंबीर पुन्हा टाकून घेतलेली आहे आणि तुम्हाला आता मी तो सर्व करून दाखवते. तर अगदी कमीत कमी वेळात तयार होणारी आणि एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे आणि खूप चटपटीत चविष्ट असा हा चिकन पुलाव तयार होतो. तुम्ही एकदा याप्रमाणे नक्कीच करून पहा आणि तुमचा पुलाव कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहा पुलावबरोबर इथं मी थोडंसं चिकनचं सूपही ठेवलेलं आहे आणि चिकनचा थोडासा तिखट रस्साही मी केला होता तोही इथं ठेवलेला आहे. त्याचबरोबर कांदा, लिंबू, काकडी हे सर्वच तुम्ही या पुलावबरोबर एन्जॉय करू शकता. खूप छान टेस्टी आणि मस्त असा हा चिकन पुलाव इथं तयार झाला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर marathmolya recipes by sunita या आपल्या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.